दक्षिण Solapur kasegav ग्रामपंचायतीच्या वतीने बालाजी अमाईन्सच्या व्यवस्थापकीय संचालक Ramreddy यांच्याकडे कासेगावमधील पाणी प्रश्न संदर्भात गेले असता त्यांनी बोर व टँकरची मदत मिळावी अशी मागणी केली होती. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक यांनी सरपंच यशपाल वाडकर व गावातील ग्रामपंचायत सदस्य यांच्यासोबत चर्चा करून पाणी प्रश्नावर कायमस्वरूपी उपाय करण्याचे ठरवले. कासेगावास पाणी पुरवठा करणाऱ्या सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरींचे खोलीकरण नियोजन करण्यात आले. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक Ramreddy व संचालक मंडळाने kasegav पाणीपुरवठा विहिरीच्या खोलीकरणाच्या कामास मंजुरी दिली. सध्या असलेल्या विहिरीस आणखीन खोलीकरण व गाळ काढून खोली वाढवल्यास पाणी कमी पडणार नाही, त्यामुळे खोलीकरण करण्याचे काम क्रेन मशीनद्वारे करण्याचे नियोजन केले. kasegav ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक पाणीपुरवठा विहिरीच्या खोलीकरण कामाचा शुभारंभ बालाजी अमाईन्सचे सीएसआर प्रमुख मल्लीनाथ बिराजदार यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. याप्रसंगी कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी बालाजी अमाईन्सच्या संचालक मंडळ व व्यवस्थापकीय संचालक Ramreddy यांचे खोलीकरणाच्या कामास तात्काळ मंजुरी दिली व त्वरित सुरुवात केली, याबद्दल आभार मानले. या कार्यक्रमास उपसरपंच ज्ञानेश्वर रोकडे, सदस्य संभाजी चौगुले, भरत जाधव, ताजोदिदन शेख, बालाजी चौगुले, गजेंद्र ननवरे, नवनाथ खोडे, ग्रामपंचायतीचे सदस्य ग्रामसेवक बाळासाहेब चौगुले व बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, बसवराज अंटद आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.